नमस्कार. लोकशाहीचा आवाज बुलंद करणारा अभिजित बिचुकले आज आपल्या समवेत आहे. अभिजितचं आणि मा- माझी ओळख अनेक वर्षापूर्वीची आहे, परंतु आज या निमित्तानं म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अभिजितशी आज बोलायचं ठरवलं आणि अभिजित आज मला भेटलेला आहे. अभिजित, आता अं, तू खरं तर मूळचा सातारचा, पण तू आज मोठा बिग बॉस फेम, आज एक डॉक्टर झालेला आहेस, त्याचं तुला अभिनंदन करतो. पण जी आत्ता आपल्या सातारा जिल्ह्यातलं तू आहेस आणि सातारा जिल्ह्यामध्ये जी आत्ता परिस्थिती आहे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं उदयनराजे भोसले जे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत, तर त्यांच्या तिकिटाचे जे हाल चाललेले आहेत, एक तिकीट मिळवण्यासाठी त्यांना किती संघर्ष करावा लागत आहे, तर तू लोकशाही कायम बुलंद करण्यासाठी वारंवार सगळ्या निवडणुकीमध्ये हिरिरीने सहभाग घेतो, सगळ्या निवडणुका लढवतो, परंतु छत्रपतींच्या वंशजाला अशा पद्धतीनं तिकिटासाठी संघर्ष करावा लागतोय, तर तुझं काय मत आहे या बाबतीत आणि काय सांगशील जनतेला?
पहिल्यांदा सर्वप्रथम मला एक सांगावं लागेल की सुजितनं ज्या वेळेला लोकवृत्त हा चॅनल काढला त्याच्यानंतरच एक पाच सहा महिन्यांमध्ये मिसेस वर्ल्ड आदिती गोवित्रीकरला मी सातारामध्ये आणणार होतो. आणि त्यावेळेला आमचं वय सगळ्यांचंच त्या ठिकाणी वीस एक वय होतं आणि आदिती गोवित्रीकर मिसेस वर्ल्ड एवढी मोठी व्यक्ती तिकडं येणार म्हटल्यानंतर काही असे नालायक असतात पत्रकारसुद्धा, तर ते नालायक पत्रकार असं म्हटले की अरे कसं शक्य आहे अभिजित बिचुकले विश्वसुंदरीला आणू शकत नाही.
पत्रकार सगळे नालायक नसतात थोडं अभिजित.
काही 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 ते किस्सा झाला होता, तो तो पुढं सांगतोय आपण.
हा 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 हो बरोबर बरोबर.
आणि मग सुजित आम्ही म्हणजे कॉलेजचे मित्र, तो डीजीला, मी एल बी एसला, मी शिवाजीला गाणी गायचो. मी सुजितला बोललो, सुजित आपण आदिती गोवित्रीकरला आणतोय, मला तू संपूर्ण सगळ्या गोष्टी घेऊन तिकडं ये. आणि तिकडं खरोखर आदिती गोवित्रीकर ज्या वेळेला आली त्यावेळेला सुजित तुला आठवत असेल, सगळ्या पत्रकारांना ज्यांनी म्हटलं होतं की आपण खोटं बोलतोय त्यांना मी सांगितलं होतं तुम्ही कार्यक्रम कव्हरेज करायचा नाही, आता इथं थांबायचं नाही.
होय,
आणि सुजितला मी हाताला धरून तो शो संपूर्ण कव्हरेज करायला लावलं होतं आणि दीड दोन तासांचा शो फक्त लोकवृत्तकडे होता.
बरोबर बरोबर.
आणि तिथं मी जे बोलतो ते करतो, मग करेक्ट, अगदी चोवीस वर्ष तर नक्कीच पार झाली.
साधारण पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही. अगदी हं. अगदी सहज झाले.
आणि चोवीस वर्षात जे मी बोलतो ते मी करतो हे सिद्ध केलं. तर मग सुजितच्या प्रश्नाचं उत्तर मला असं द्यायचं आहे की येण्याप्रमाणे दोन हजार चार असेल, दोन हजार नऊ असेल, दोन हजार चौदा असेल आणि दोन हजार एकोणीस या चारही लोकसभा मी लढलो, हे मान्य आहे तुला?
अगदी लढलेला आहे. अगदी अगदी शंभर टक्के लढलेला.
मला मला वाटतं की गेल्या वेळेला काही वादविवाद झाला आणि तिथंही तिथंही काही आपल्या सातारचे पत्रकार, आपण सातारबद्दल बोलतोय म्हणून, ते माझ्या बाजूला आले नव्हते.
हो होय बरोबर.
तेव्हा सुजित रात्री बारा वाजता माझं कव्हरेज करत होता. बस, हा मित्र म्हणून करतो, पत्रकार म्हणून करतो, पण करतो हे महत्वाचं होतं. हा तिकडं नव्हता, हा माझ्या बाजूला होता. दोन हजार एकोणीसला निवडणुकीत वाद झाला होता, तो विषय मला बोलायचा नाहीये, पण सुजित रात्री बाराला माझं कव्हरेज करत होता पोलिसांबरोबर.
अगदी बरोबर
त्या गोष्टीसुद्धा योग्य वेळेला आपण सांगू, पण आत्ता मला एवढंच सांगायचं आहे की मी निवडणूक लढणारच सातारा लोकसभा.
बरोबर.
आणि आता तुलाही माहिती आहे उदयनराजे माझ्यासाठी मोठे बंधू आहेत. काही असेल, जोपर्यंत तात्विकदृष्ट्या एखादी माणसांची मतं पटत नाहीत तोपर्यंत त्यांच्यामध्ये मनोमिलन होत नसतं. आणि मी आत्ता माझ्या विचारांचा वारसा घेऊन जगतो.
होत नसतं.
शिवरायांचे वैचारिक वारस म्हणून घेत असताना आणि आंबेडकरांचे वारस घेऊन आपण पुढे जात असताना त्या ठिकाणी मला एवढंच वाटतं की व्यंकय्या नायडूंनी उदयनराजेंनी राज्यसभेची त्या ठिकाणी शपथ घेतली आणि ते म्हटले जय शिवाजी जय भवानी.
बरोबर.
आणि त्यावेळेला व्यंकय्या नायडू उदयनराजेंना ठणकावून म्हटला होता, this is not your home, this is my chamber.
Yes. होय होय.
म्हणजे माझ्या शिवछत्रपतींचा अपमान झाला होता. आणि बरोबर हे मधल्या काळात घडलंय, दोन दोन वर्षापूर्वी घडलंय.
बरोबर.
आणि आता मी निवडणुकीमध्ये तो मुद्दा माझ्या डोक्यात आला, त्यामुळे मी जैसे थे मी करणार आहे. ते काय विचार करतायत, ते का तिकीट मागतायत, ते कशासाठी तिकडे जातायत, ह्या गोष्टींबद्दल मला बोलणं उचित वाटत नाही, कारण तो त्यांचा लोकशाहीमध्ये त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे.
अच्छा. व्यक्तिगत
ॲक्च्युली त्यांनी काय करायला पाहिजे होतं, एक अभिजित बिचुकले जर स्वतःचं प्रस्थ निर्माण करू शकतो तर मग छत्रपती ही पदवी सगळ्यात मोठी आहे, ते अभिजित बिचुकलेंबरोबर काय येत नाहीत, मला हा प्रश्न पडलाय.
करू शकतो. मोठी.
छत्रपती उदयनराजे भोसले आणि भारतातले एक फेस व्हॅल्यू, भारतातलं फेस व्हॅल्यू सलमानचा शो गाजवून आलो, मग मी म्हणतो की आम्ही दोघं एकत्र का येत नाही, त्याला कारण काय ते त्यांनी शोधावं.
बरोबर. अच्छा.
हा, आणि मी जर ते बोललो तर मला छत्रपतींच्या घराण्याबद्दल आदर आहे.
नाही, अगदी बरोबर आहे. अगदी शेवटचाच प्रश्न घेतो, कारण का लोकांना थोडक्यात काही गोष्टी ऐकायच्या असतात. मी शेवटचा प्रश्न विचारतो की उदयनराजेंची आत्ता ही जी काही अवस्था निर्माण झालेली आहे, हे या, या सर्व अवस्थेला त्यांच्या आजूबाजूचे जे सरदार मंडळी आहेत, जे मावळे आहेत, ते जबाबदार आहे असं वाटतं का? का चुकीचं म्हणजे हलक्या कानाने ऐकणं, बोलणं, याच्या बाबतीत तुझं काय मत आहे, तुझा अनुभव काय?
मी तेच बोललो ना, छत्रपती ही पदवी सगळ्यात मोठी आहे.
हां,
त्यांचाच धाकटा भाऊ अभिजित बिचुकले आज संपूर्ण देशातला फेस व्हॅल्यू घेऊन फिरतो. मग ते का निर्णय घेत नाहीत चांगला? आपण ह्याच्या त्याच्या दारात का फिरतोय? मी फिरतो का कोणाच्या दारात? नाही. तर सांगायचा मुद्दा एवढाच आहे आपल्याला की त्यांची त्यांच्याबरोबर असलेली माणसं, ह्या गेल्या दोन हजार एकोणीसच्या वादाला तोच कारणीभूत विषय होता की त्यांच्याबरोबर असलेली माणसं ही सगळी स्वार्थी आहेत.
कुणाच तरी ऐकून ते काय करतायत असं? हां, बरोबर.
किंबहुना मी तर म्हणतो सगळ्या नेत्यांबरोबर असलेली माणसंच आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंचा सुद्धा राज झाला, त्याला सुद्धा माणसंच कारणीभूत आहेत.
हम्म. बरोबर.
आता शरद पवार फॅमिली फुटली, त्याला सुद्धा माणसंच कारणीभूत आहेत.
चुकीची संगत थोडक्यात, माणसं ओळखत नाहीत.
यस. हा, आणि मी किती जाणीवपूर्वक संगतीत असतो हे तुला बालपणापासून माहीत असेल. गॅदरिंगला आलो तर गाणं गायचो, निघून जायचो.
बरोबर.
तेव्हाही बोललो माझ्या कार्यक्रमात तुम्ही नका येऊ कारण तुम्हाला खोटं वाटतं, तर मग आपणच केला तो कार्यक्रम.
अगदी बरोबर.
म्हणजे इतकं ठाम राहणं हे बालमनावरती शिवरायांचे जे संस्कार आमच्या मासाहेब जिजाऊंनी केले होते तसे जे संस्कार माझ्यावर झाले. तर तुम्ही कुठं जन्माला आला हे महत्वाचं नाही आहे, तुमचं कर्म काय आहे आणि तुम्ही कुठल्या संगतीत राहता आणि तुमच्या घरच्यांचे संस्कार काय आहेत त्याचा परिपाक म्हणजे अभिजित बिचुकले.
एकंदर आज अ, अभिजितनी साताऱ्यामधल्या उदयनराजेंना जे तिकीट मिळण्यासाठी परिश्रम घ्यावे लागत आहेत, त्यांना जे थांबवलं जाते त्याच्याबद्दल एक सडेतोड आपली भावना व्यक्त केली आहे. आणि अभिजित, आज तू वेळात वेळ काढला, पुण्यामध्ये वेळ काढला विशेष म्हणजे, तर अ, त्याच्याबद्दल मी तुला लोकवृत्तच्या वतीनं धन्यवाद देतो आणि तुझ्या भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा.
आभार आहे, आभार आहे, आभार.